नवीन ब्रँड व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. कसं काय चाललं सर्वांचं? ओकेमध्ये आहे का? बर. इंस्टाग्राम पे रंधे भैय्या सर्च कीजिए. RANDHE एक मध्ये डॉट पुढं रंधे भैय्या, omraj Randhe. नमस्कार रंजीत भाई, 007, तौफिक सय्यद, कलीम शेख, सबको नमस्कार. सब लाईक करेंगे. एक लाईक झालेलं आहे, कोणी केलं जरा सांगा. 10 जण आलेले आहेत, असेच 200 जण थोड्याच वेळात येतील अशी आशा आहे आपल्याला. या पेढे खायला आलोच. निरंजन उज्ज्वल हो खांडेकर, जय balumama, जय मल्हार. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. डबल टॅप करून लाईक करून घेणे सगळ्यांनी. नंदू भाऊ काय चाललं? आपला हक्काचा माणूस नक्कीच. विकास साबळे, नमस्कार विकास भाऊ, स्वागत आहे आपले या ब्रँड न्यू लाईव्हमध्ये. तर आता दमादमानं येत आहे सगळेजण, लाईक करता है, फॉलो करता है. कभी कभी कोई कोई 100 रुपये 200 रुपये भी मार देता है, अच्छा लगता है. पैसा पैसा क्या करती. श्याम खोडे, शेळी फार्म कसं काय आहे आपला? सध्या तर बरंच आहे, एकदम ओके, एकदम काय विषय. पाठी पाहिजेत रंधे भैया 10. सध्या तर पाठी नाही भाऊ, आणल्यावर कोणी घेईना आणि इकल्यावर सगळ्याला लागत आहे, अशी गंमत आहे. ठीक है, चलो जान दो, कोई बात नहीं. सध्या नाही भाऊ पाठी, येतील 8-15 दिवसात तर सांगन मी. हे पावसामुळं जरा लफडा आहे. रणजित भाऊ हार्दिक अभिनंदन. माझ्याकडं काठेवाडी जातीच्या शेळ्या आहे, काही बिटल क्रॉस पाठी आहे, त्याच्यानंतर बिटलचा नर आहे जो की आता उद्या विकल्या जाणार.
19 जण बघताय, फोन करतो मग. नाही भाऊ, फोन बिन नका करू. फोनचा रिप्लाय आपण काही करत नाही. सध्या तरी नका करू. उद्या करा दुपारून. भाऊ, शेळीपालन करायला पुरते का बंदिस्त? पुरते, काय अडचण नाही. करणारा लय खस्ता खावा लागती. मयूर नमस्कार, गुरु नमस्कार. ईदसाठी जर बोकड घेऊन पाळायचे असतील तर त्यांनी किती वयामध्ये खशी करायची? ईदसाठी बोकड घेऊन पाळूच नाही, माझं असं म्हणणं आहे. मार्केट लय थंड होऊन जातं ऐन टायमावर. उग भलता आप द्यायचं आणि काही पैसे नाही भेटत. त्याच्यापेक्षा एक शेळी सांभाळेल पुरती हो. खरं सांगतो तुम्हाला. कशी करायला 3 महिन्याची पुढं, 3-4 महिन्याची पिल्लं खशी करायची. स्नेहाताई नमस्कार. वेल्डिंग लागली बुवा डोळ्याला, तर डोळे दुखू राहिले बेकार. ठीक आहे. नमस्कार नमस्कार. 43 जण आले बाबा. लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. नवीन शेळीपालकांनी सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला पण आश्चर्य वाटलं का नाही मग? व्हिडिओ बघितलाच नाही भाऊ मी. थोडंसं सुरुवातीला बघितला, नाही बघितला. टाइम टाइम नाही था, टाइम नाही था. चला, नवीन शेळी पालकांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. कसं आहे आदत? कालच्या व्हिडिओ पूर्ण बघितला नाही होय तुम्ही? बघितला होता जास्त काही. हे बघा, हे मधी मधी करत्या, लय मोठा किडा आहे. कसा येतो बा, फेकल्यावर लगेच उडत येतो पुन्हा. मुंशी भाई, विकायचा आहे का बोकड? हो, लेके जाओ, लेके जाओ, बिलकुल लेके जाओ. बरोबर रेट देऊन होतो. स्नेहाताई, तुमचे बोकडे विकणार होता तुम्ही, विकले का? हे बघू शकता डॉन. उद्या बाजारला नेणार याला आणि विकून टाकणार आहे बाजारात. कारण आपल्या शेळ्यांची लागवड केली आपण आता. आपल्याला काही रिकामी लोकांची घरं भरायची नाही फुकट. बिट्टल पंजाब ब्रीड आहे. हो, पंजाब ब्रीडच आहे ना भाऊ.
शरीरात गरिया गरिया करू. ए, सध्या रेट काय चालू आहे भैया? सध्या रेट का पाठींचे का बोकडाचे? पाठींचे चालू आहे 10,000, 11,000, 12,000, 13,000 बास. खाट्या भाकड पाठींचे. लासूरला का? नाही, लासूरला नाही, वडद. रणजित भाऊ म्हणते किती रुपये देतात एका शेळीला? कशाचे पैसे, बोगस लोक आहे. लागवडीचे 500 रुपये. माझे बोकड 30,000ला गेले, एक 25,000ने गेले दोन. एक गेला 30,000ला, दोन गेले 25,000ला. चांगली गोष्ट आहे. डॉक्टर साहेब नमस्कार. तेवढ्या निम्या रात्री 40-50 लोक बघतात आपल्याला, आश्चर्य वाटतं मला बी. चांगली गोष्ट आहे. 9 वाजताच येणार होता आज लाईव्ह, पण जरा गडबड झाली थोडीशी. आलो आता. भास्कर गायकवाडला काय रोग आला? 50 लाईक झाले पाहिजे, सबस्क्रायबर वाढले पाहिजे 50, त्याच्यामुळं सबस्क्राईब करून घ्या. विकास भाऊ म्हणते I am the big fan of you, thank you so much bye. सगळ्या बाजारात बोकड असल्यामुळे शेळी घ्यायला परवडन का? कृषी उद्योग समिती चाकण बाजार. सगळं पुरतं चांगली वस्तू असली तर कुठून न घ्या, त्याला काय अडचण नाही. शेळीचे न्यायला पुरण का घ्यायला पुरण? पुरतं सगळं, सगळ्या जातीचं गिऱ्हाईक राहता भाऊ. कोणाला काय लागत आहे तर कोणाला काय लागत आहे. हो, मध्ये लाईव्ह बंद होते, आता 3-4 दिवसापासून चालू आहे साहेब. शेळीचे 4 दिवस झाले पोट फुगत आहे, कसे काय? काहीतरी स्टील वगैरे खाल्लं तिनं किंवा पन्नी खाल्ली असन गुरु, त्याच्यामुळं मग ते आता ते तिच्या रवंतामध्ये अटकली आणि मग आता ते उद्भवलं. सगळीकडेच प्रॉब्लेम होतोय हा. एखाद्या वेळेस चाऱ्यामध्ये बी लफडा असू शकतो काही. ए जे गोट फार्म नमस्कार. जेवण तर झालं भाऊ, आज केलं जेवण.
आज आपल्या भेटू उद्या फोनवर. Okay, good night. Okay boss. हे किडे यांची अलगच मजा चालू राहते पण हं. भाग, अरे भाग ना. याला काय रोग आला होता? ये धुळं कुडत होता. हॅलो. काय चालू आहे म्हणते? मग रोज नाही करत का जेवण? हो, संध्याकाळी टाइमपास राहतो आपला, जेवण नाही करीत आपण रोज. कधी मधी 2 दिवसातून एकदा तरी आपलं जेवण नाही होत, एक दिवस होतो. याच्यामुळं बिमार बी पडलो होतो मागं मी, पोटाची बिमारी झाली ती. पण मग घरचे लावी त्या घोडे कधी कधी. मग एक महिन्याच्या पिल्लाला काळे जुलाब आहे. ओ फ्लॉक्स OZ liquid देणे, बाळाचं सिरप पाजायचं, पिंकू वगैरे. काही नाही होत त्याला, होतं क्लिअर. 30 जण बघताय, त्यांचा हार्दिक हार्दिक धन्यवाद. बोकड फुल आराम करतोय आज. क्या भाई, समझ गया कि तेरे को कल जाना है तेरे को. बुरा लग रहा ना मेरे को तेरे लिए. त्यांना सुद्धा रागा रागावर पाहिलं. छान रेट आला, पण खूप माल आलता मार्केटमध्ये भैया, माझ्या हिशोबाने थोडे कमी आले. असंच होतं ते, जास्त माल आल्यावर पर्याय नाही राहत. अरे बाबा, जेवण करत जा, उगाच तब्येत खराब व्हायची. आता काय करणार गुरु? गंज म्हणती तुमची वहिनी, जेवण घ्या, जेवण घ्या. काय करणार? हे बोकड्या आणि काम आहे मावाला. वा, आ हा हा, सुकून की नींद किधर फेडेगा रंधे भैया पाप. आज किती लागवड केल्या? गोसावी दादा नमस्कार. तर आज काही नव्हतं, बळजबरीचा आबादला, बळजबरीच भ्या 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 चालू होत दिवसभर. पण लय गरम बकरू आहे, लागवडीसाठी नंबर 1. सारी रात तकिया तकिया फिरू, सारी रात तकिया.
45 जण बघताय, त्यांचं मनापासून धन्यवाद. या मित्रांनो कंदुरी खायला, उद्या कंदुरी आहे आपली. आहे ना भाऊ? कापतो ना तुले. भाऊ याच्या पशी जर बसलं ना, ते बारीक बारीक गोचिड राहत्या, संध्याकाळी वर येते ती, घुसायची माझ्या डोक्यात. <laughs> कमी जायचं भेटायला. हे बोकड्या पागल आहे साला, समजत नाही याला काही. खरंय, इधर घुमता रहता तू. आपण नाही जात भाऊ भेटायला कोणाला, अजिबात नाही. आपण भलं, आपल्या बकऱ्या भल्या, मस्त जिंदगी. ये देखो, ये देखो. पाळणारे येड भोके, खरं सांगायचं म्हणलं तर कधी कधी जीव रस तळतो. जाएगा तो कटिंग को मेरी जान, चल जान दे, तेरा हो गया अभी, जिंदगी पूरी हो गई. ऐसीच मेरी भी होगी कभी न कभी, टेंशन नहीं लेने का, सबका टाइम आता है, तेरा जल्दी आएगा. दिवसभर ABCD चालूच असते बोकडाची. ते तर आहे, जिधर दिखी उधर भागता वो, खुशबू लेते लेते. इधर खुशबू सूंघेगा, उधर सूंघेगा, जिधर मिल गई तो हरा, नहीं मिली तो मोळा. AJ goat farm. बाकी काय चाललं? तुम्ही काहीतरी सांगणार होते आमच्या लाईव्हवर. 46 जण बघताय, सबस्क्राईब, लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. शांत वाटतोय आज बोकड्या, काय भानगड आहे का? रडू राहिलो होते. उसको अपनी मौत दिख रही साले को. चल जान दो. त्या एकाचे पैसे दिले का मग? हो, देऊन टाकले. त्याच्या आईची काय सांगा आता त्याला. स्नूपी नमस्कार. कधी कधीला धंदा खूप क्रूर वाटतो. खरंय खरंय, पण ये दुनिया बहुत खतरनाक है. इसका रूल एकच है भाऊ, सर्वाइवल ऑफ the fittest. जो फिट रहेगा वो जिएगा, जो अनफिट होगा उसे मार दिया जाएगा. काही वाटत नाही, एवढं नाही टेन्शन घ्यायचं. जान दो, जो आएगा वो आएगा. तुम्हारी भी आएगा टाइम, मजेत आहे. अरे मेरा नहीं, सबका टाइम आएगा, कोई नहीं छूटेगा. सारी रात तकिया तकिया फिरू. कसं आहे नोज, रोमन नोज.
कटिंगला देऊ नका. नाही भाऊ, कटिंगला नाही देत, पाळायला देऊ, काही अडचण नाही. सबस्क्राईब करून घ्या चॅनलला.